छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला 5 वेळा पत्र लिहिलं असं वक्तव्य भाजप प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी केल्याचं जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलेलं आहे. आव्हाडांनी या संदर्भात एका वृत्तवाहिनीचा व्हिडिओ ट्विट केलाय. एका वृत्तवाहिनीवर सावरकरांवरील चर्चेत त्रिवेदी यांनी छत्रपती शिवरायांनी 5 वेळा माफी मागितल्याचा उल्लेख केलेला आहे. तर त्या काळात अनेक जण एका फॉर्मॅटवर माफी मागत, जेलमधून बाहेर येण्यासाठी फॉर्मॅटनुसार माफी. छत्रपती शिवरायांनीही 5 वेळा औरंगजेबाला पत्र लिहिलं. सुधांशु त्रिवेदी यांचं काय म्हणणं होतं? सावरकरांनी ब्रिटिश सरकारची शपथ तर घेतली नाही. आणि दरम्यान या संतापजनक वक्तव्याचं भाजप समर्थन करतंय का असा सवाल करण्यात आलाय. सावरकरांच्या मुद्द्यावरून राहुल गांधी यांना जोडे मारण्याची भाषा करता, मग आता अशी वक्तव्य करणारे राज्यपाल आणि प्रवक्त्यांना जोडे मारणार आहात का असा सवाल करत खासदार संजय राऊत यांनी भाजपवर कडाडून टीका केली आहे.
कोणीतरी सुधांशु त्रिवेदी आहेत, त्यांनी नॅशनल चॅनलवर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा 5 वेळा औरंगजेबाची माफी मागितली असं विधान केल्याचं आहे. तुम्ही हे तुमच्या नजरेतनं का सुटताय मला कळत नाही. ही भारतीय जनता पक्षाची अधिकृत भूमिका आहे का? वीर सावरकरांच्या संदर्भात आपण रस्त्यावर उतरला, स्वागत आहे. जोडे मारलेत, स्वागत आहे. आता हे जोडे तुम्ही आता कोणाला मारणार आहात? भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्त्यांना मारणार आहात की राज्यपालांना मारणार आहात? ज्यांनी महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेल्या शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे घोर अपमान केला, छत्रपतीने माफी मागितली, मग छत्रपतीने माफी मागितली, मग प्रधानमंत्री मोदी महाराष्ट्रात येऊन शिवरायांचा जय जयकार का करतात? इंडियन नेव्हीला जे काय नवीन त्यांनी बोधचिन्ह दिलंय शिवाजी महाराजांच्या नौसेनेचं, ते कशा करता दिलंय? कशा करता? औरंगजेबाच्या आणि अफजल खानाच्या कबरी तोडण्याचे नाटकं कशा करता करताय?
मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे.